नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. इडली सगळ्यांचा आवडता पदार्थ. आज आपण जरा वेगळी इडली करणार आहोत, ती म्हणजे नाचणीची इडली. नाचणीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आणि कॅल्शियम असते. लो कॅलरी असलेली ही नाचणी वेट लॉससाठीही तितकीच उपयुक्त आहे. या इडलीमध्ये तांदूळाचा अजिबात वापर केलेला नाहीये. बघूया इडलीसाठी साहित्य. नाचणी चार वाट्या, उडीद डाळ दोन वाट्या. नाचणी तीन चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यामध्ये आता पाणी घालून नाचणी दहा ते बारा तास भिजत ठेवायची आहे. याचप्रमाणे उडीद डाळ पण स्वच्छ पाण्याने तीन चार वेळा धुवून घेतलेली आहे. यामध्येही पाणी घालून उडीद डाळ पण दहा ते बारा तास भिजत ठेवायची आहे. नाचणी आणि उडीद डाळ दोन्ही झाकून ठेवूया. बारा तास झालेले आहेत. नाचणी छान भिजलेली आहे. नाचणी बारीक दिसत असली तरी ती भिजण्यासाठी दहा बारा तास लागतातच, म्हणजे मग ती छान भिजते. उडीद डाळही छान भिजलेली आहे. आधी आता नाचणी मिक्सरमध्ये वाटून घेऊया. हे बघा, नाचणी अशी छान बारीक वाटायची आहे. नाचणी वाटताना त्यामध्ये अगदी थोडं पाणी घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही आहे. याप्रमाणेच आता उडीद डाळही बारीक वाटून घेतलेली आहे. उडीद डाळ वाटताना सुद्धा अगदी कमीत कमी पाणी घालूनच वाटायची आहे, जास्त पाणी घालायचे नाही आहे. नाचणी वाटून एका भांड्यात ठेवलेली आहे. त्याच भांड्यात आता वाटलेली उडीद डाळही काढून घेऊया. हे पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. वाटून झाल्यानंतर पीठ भांड्यात ठेवताना ते अर्ध भरेल एवढंच पीठ त्यामध्ये ठेवायचे. पीठ थोडं जास्त असेल तर ते उरलेलं पीठ दुसऱ्या भांड्यात काढून ठेवायचे. भांड्यात पीठ वरपर्यंत ठेवल्यास ते फर्मेंट झाल्यानंतर खाली सांडू शकतं, त्यामुळे भांडं पूर्ण न भरता अर्ध भरेल एवढंच पीठ त्यामध्ये ठेवायचे. आता हे पीठ बारा तास झाकून ठेवून द्यायचे. बारा तासानंतर हे बघा, पीठ छान फर्मेंट झालेलं आहे. नाचणीची इडली करताना पीठ छान फर्मेंट होणं खूप महत्त्वाचं आहे, तरच इडली छान स्पॉन्जी होते. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओही तुम्हाला लगेच बघता येतील.
या पिठामध्ये आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पीठ थोडंसं घट्ट वाटतंय म्हणून थोडंसं पाणी घालायचं आहे. इडली करताना सगळ्या पिठात मीठ घालायचं नाही आहे, जेवढ्या इडल्या आपण करणार आहोत तेवढ्याच पिठात मीठ घालायचे. या पिठामध्ये आपण सोडा वगैरे बाकी काही घातलेलं नाही आहे. पिठाची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता इडल्या करायला ठेवूया. इडली पात्राला मी आधी तेल लावून ठेवलेलं आहे, त्यामध्ये आता बॅटर घालूया. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आवडल्यास मित्रमैत्रिणींना, रिलेटिव्जना हा व्हिडिओ शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. याप्रमाणेच सगळं बॅटर घालून घ्यायचं आहे. सगळं बॅटर घालून झालेलं आहे. आता इडली पात्र गॅसवर ठेवूया. गॅस हाय फ्लेमवर पंधरा मिनटं ठेवायचा आहे. पंधरा मिनटं झाली आहेत, इडल्या तयार झाल्या आहेत. बघूया. वा, इडल्या मस्त फुगल्या आहेत. या अशाच झाकून ठेवून पाच मिनिटांनंतर काढूयात. आता इडल्या काढून घेऊयात. चमचा पाण्यात बुडवून घ्यायचा म्हणजे इडली व्यवस्थित निघते. हे बघा, इडली किती छान स्पॉन्जी झाली आहे. अशाच सगळ्या इडल्या काढून घेऊया. मस्त नाचणी इडली तयार आहे. सांबार आणि चटणी बरोबर सर्व करूया.